मेले माका नको होतो, मी मी नाश्ता करून इलेलं, या पण लक्षात ठेव. तुका बायकोसाठी का?
बायकोसाठी सगळं ठेवू पाहिजे.
तू तुझं बर्गर मध्ये इलय का? तूच दिलं बर्गर.
थंड होताना.
आपण आता घेतलेला श्रावणीसाठी बर्गर, आमच्या दोघांसाठी कॅपेचिनो आणि काय काय आणला. हिरोईनाकडे झोपली आहे बघा. त्यामुळे दाखव काय काय आपण शॉपिंग केली ती.
माझ्या दाखवतात, माझं.
हा, आधी तुझा दाखव. लय स्वप्न रंगून इलेलं आहे. फ्राईड राईस काय ह्या काय, वांग्याची भाजी, ती भात खाऊ. आता आपण चाललाव खंय तर माहीत नाही, असेच बाहेर पडलाव मुंबईक जाऊ या. श्रावणी घरात बसून कंटाळलो तर म्हणता जाऊन येऊया जरा, होय ना गो? तर आता आपल्याला पकडायची आहे AC train. कधी नाही, आपण तिकीट काढून घेऊया आणि निघूया. तिकीटला पैसे दे. आपण तिकीट काढली ACची, तर एकाची दादर रिटर्न 210 रुपया, तर 420ची अशी काढलेली आहे. बघूया आता वेळ अजून साधारण कितीच्या माहीत आहे. AC 10:20ची ट्रेन असा, त्याच्यानंतर येतली, त्याच्यानंतर दाखवतो. आज आपण काय काय ठरलेलं नाही खंय जाऊचा काय जाऊचा. आता रँडम व्हिडिओ करता, खंय जंय जाव थंय तुमकां दाखवू आम्ही. खाली आपण बसलेले आहोत ट्रेनमध्ये. आता आधी जाऊया आणि अंधेरीत उतरूया. श्रावण्याकडे काम करता. आपण अंधेरीक पोचलेले असाव. आता बघूया खंय जाऊचा काय. आम्ही असेच फिरा गेलो मार्केटमध्ये. अंधेरी मार्केट बघूया मधला, श्रावणीक दाखवूया आज अंधेरी मार्केट. कसं वाटलं तुला AC ट्रेनमधनं येऊन?
मी नेहमी AC ट्रेननेच येते.
नेहमीच येतात ना कधीतरी.
आणि माझ्या घरातून AC.
कसा बाहेर आता जास्त ह्या होत नाही ना, फिराक येत नाही. आज जबरदस्ती ओढून ताणून आणलेला. घरात बसान बसान नुसता. टेस्ट रहेंगा लागताय. माहिती नाही अकडचा. तर आता एक अंधेरीक ना आरसा बाजार म्हणून हा, तर तकडी बघूया. तकडी असंच काय तर आम्ही असेच दिला शॉपिंग करूसाठी किंवा काय वाटला चांगला तर घ्यायचा. तर आता तो महिना बाहेर जाऊया. लागलेली भरपूर अशी भूक, तर त्याच्यामुळे आपण इलाव मॅगडीमध्ये आणि आपला नंबर आहे 2650. आता बघूया कधी येतात तो. आणि आम्ही ऑनलाईन गेला त्या साईडने, आता बघूया. आणि आम्ही कोकच्या बदली कॅपेचिनो घेतलेला. आता बघूया आपल्याकडे काय मिळतात. आपण आता घेतलेला श्रावणीसाठी बर्गर, आमच्या दोघांसाठी कॅपेचिनो आणि मील्स. चल खा आता.
केस बघ काय झाले. मगाशी फॅन झाली. कोण कोण फोन करता? बर्गर ठुसून कसा वाटला?
तुम्ही खाऊन इल्लास घरात ना.
एकट्यान खाल्यान, म्हाका दिला नाही अजिबात. ते बघा, आता आपण अंधेरी स्टेशनच्या या साईड का आता तकडी फक्त जाताला जे पावसात आपण घालता बघा बूट, ते बघता, आवडले तर घेणार आणि डायरेक्ट घरात जाणार. आमकां जरा तुम्ही सजेस्ट करा आमकां की खंय असा मार्केट फिरण्यासारखे हा ह्या म्हणजे तर आम्ही ह्याच्यात येऊन दिवाळीत जेव्हा येऊ तेव्हा आम्ही बघू शकता. त्या अंधेरी स्टेशन अकडी आपण आता त्या साईडला जातो. समोर आमकां दिसली चपला.
सहारो होय, मला दोन फिरतो म्हणजे हा पडलं बिडलं तर.
सहाराच असतो आता. मस्तपैकी अकडी शूजचे वगैरे आणि कपड्या बिपड्यांची दुकानं ती प्रत्येक स्टेशनच्या बाहेर असतातच, त्याच्यात काय मोठा नाही आहे. पण तुमका दाखवते आता इलाव ना आम्ही तर म्हणून दाखवतोय. तर आता बघू शकतास, आम्ही पण बघूया काहीतरी आता शॉपिंग करूया. हय शॉपिंग करतला आणि नंतर जातला ड्रेस वगैरे काय बघणार.
तुम क्या लेना चाहोगे?
हो, टी शर्ट नाही, मला वाटलं टी शर्ट आहेत की काय तिकडे.
सेल 25 रुपया.
काय?
ये चार चार सामान इनके डालो, 100 रुपये इनसे लो.
हाँ?
ये सेल जा रही 25 रुपया.
हे बघ, हे बघ शावणी, असले पॅन्ट इथे.
सेल 25 रुपया, सेल 25 रुपया. लिपस्टिक पॉलिश है, फाउंडेशन है, 25 रुपया.
अकडी बघ.
स्टील के
बघ काय पाहिजे तर.
सेल 25.
हे 200 रुपयाला त्याच्यात टी शर्ट वगैरे काय.
नारी 25 रुपया.
असं मॉलमध्ये घेऊन जायचं नाही का, असं अकडी आणायचा.
फाउंडेशन 25 रुपया.
ते बघ, जीन्स बघ.
क्रीम 25 रुपया. बच्चों के
कलर मध्ये घेतोस तर.
खायच्या माहिती आहे मित्रांनो, बायको आता दुकानात घुसली तर आता आमका हय अर्धो तास जातलो हा. एकदा होऊन दे बघून, घेत किती तर माहीत नाही, पण बघूक तरी अर्धो तास लावतली हा त्याच्यामुळे.
25 रुपया. ये पैटर्न लो, 25 रुपया. जल्दी आ जाओ, इधर आ जाओ, 25 रुपया.
हा.
25 रुपया.
34, 34.
जल्दी आ जाओ, 25 25 रुपया का सेल जा रहा है.
आणि अकडी पूर्ण सेल वगैरे लावलेले आहेत. स्क्रीन गार्ड 50 रुपयापासून, इथं 25 रुपयाचो सेल हा, म्हणजे खयची वस्तू घ्या 25 रुपये. आपल्या बाजारात येतात ना तसे. अकडे बॅगे बिगे पण आहोत. म्हणजे असा काही इकडं काय असा विषय नाही, पण आता आपण इलाव ना म्हणून तुमका दाखवूया म्हटलं आपण काय खरेदी करताव काय नाही ती. तर आता बघूया, आता अकडी बहसबाजी चालू झालेली आहे श्रावणीची. आता काय घेता, आता काय घेतल्यानंतर दाखवते तुमका. नाही इला श्रावणी आता अकडी बघता कपड्या, बघू शकता सेल हा आणि फिक्स रेट 200 रुपये. आता टी शर्ट वगैरे घेता, एक लाल ओव्हर साईज टी शर्ट घेतला ना रेड कलरचा.
25 रुपया, बच्चों की घड़ी 25 रुपया.
हा मस्त वाटतं श्रावणी.
जल्दी आ जाओ आप.
अगडी बघ, असं हातात धर नाही.
सेल 25 रुपया.
बघ.
देखो, देख लो, दिखा लो, पसंद आए पैक करा.
टाईट होतं ना ती दगड नाही येली, त्याच्यामुळे ही जी येल्लो पट्टी आहे त्याच्या आतमध्ये सगळ्यांनी घेतल्याने. चप्पल पण घे, चल बघ. पर्पल कलर मागला बरा वाटतोय.
तगडी नाईट पॅन्ट मिळतात, नाईट पॅन्ट की हा काय असतं कशा आहे ही सगळी शॉपिंग दिसतं ना ह्याचीच. मी यातून माका काय घेतलंय नाही हय. आणि मी घेऊन झाला, आता तू घेशील तर स्वतः घ्यायचा. आता हईला काय गो? हां जरा युनिक कलर बघ. श्रावणीन मॅक्सी घेतल्या ना, ते ह्याच्यात टाकलं ना. पण श्रावणी ह्या नाही सांगत का काय नाईट पॅन्ट?
रात्री कोण घालतात?
का म्हणता नाईट पॅन्ट घेऊ पण रात्री पॅन्ट कोण घालता, असं त्याचा विषय. तर बघूया आता आणि काय काय घेतात. आता घेऊ काय श्रावणी? हय तुका जीन्स भेटतील बघ. हा होय टी शर्ट तिसऱ्या दुकानात घुसल्यात I think. होय होतला. हे बघ, ही जरा जास्त मोठी होत वाटतं. हे बघा, हे पूर्ण जीन्सचा शॉप हा आणि 350 रुपयापासून जीन्स असतात. तर श्रावणी जीन्स बघता.
तर हे बघा आता आपण अंधेरी मार्केटमध्ये आम्ही छत्री घेत आहोत. गावात कसे घेतले पटकन तुटतात, म्हटलं घेऊया.
जरा क्वालिटी ह्याच्यापेक्षा बरी वाटते. गेल्या आणि माझ्या पाठीवर दिल्या ना आणि स्वतः फक्त छत्री हातात घेतल्या नाही. बघा पाठीवर जी बॅग दिसताना ती पूर्ण भरल्या ना आणि त्याच्यात सगळं सामान टाकलं ना. हे आपल्या त्या साईडला जावं लागणार. ते बघा बऱ्यापैकी आमची रोड शॉपिंग करून झालेली असा. मी काय ना माका एक शर्ट घेतलंय फक्त, छत्री आणि श्रावणी आणि जीन्स घेतलंय. श्रावणीन पण जीन्स वगैरे घेतलंय. सकाळी जरा मळब होती, आता ऊन इला बघा. आता आम्ही घरात जाताला, आता आमची एनर्जी संपली. फक्त एक थंडाची बॉटल घेऊया खायची तरी आणि जाऊया. निंबूज वगैरे मिळता काय बघूया. आता सरक त्या जिन्यान जाऊया. आता AC बघू बाई कितीची आधी. चढाची ताकद नाही हा. आम्ही सरक त्या जिन्यान जातो. एवढ्या मागे काय राहिलो? एवढ्या मागे आधी राहायचा विषय काय तुझो? माका म्हणता टाकून जाता तू मागे राहिलो, माका माहित होता. कसा काय काय एवढं शॉपिंग केलंस ना, आटव खुश हो खुश हो. एलिगेटर आता हय भांडणं करू नको एलिगेटरवर. <laughs> मी पण पडणार होते ते. ये बघूया. विरार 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 AC पाहिजे. तुका माहीतच हेलिकॉप्टर जुना झाला की त्याचे पंखे खंय लावतात? वर बघ.
होय.
हे बघ. हेलिकॉप्टरचे पंखे लावलेले आहेत. काय गो? 3 नंबर आपल्या ककडी मिळत वाटतं. तगडीचा भया आपण आहे नाच बाहेर इलेला आहो. ये. ह्या कसा मुंबई फिरलेला आहे ना, म्हणून माका धरून घेऊन जावचा लागता. वायच फिरला तर दमला वायच. आता तुमका ना घराकडे गेलो की काय काय शॉपिंग केलं होती सगळे तुमका खोलून दाखवता.
मी बंद कर.
तर आता हांवें आमकां बसून वाट बघूच्या बघू शकतास. 55च्या 1:55, 1:50, 1:55ची अशी ट्रेन. आता बघूया येते, एसीनच जाऊया. हालत बेकार होते त्यांनी. बसून नुसते ट्रेन जाताना बघताव, कारण आमका एसीच होईया. काय गो?
एसीची तिकीट काढला मग एसीनच जाता.
एवढी महाग तिकीट काढला होता, ह्याच्यातनं जाव आमका कसा तरी वाटतं, कसा तरी वाटतं म्हणजे झाली हालत बेकार.
आता आमका गाववाल्यांका खंय फिरायची सवय नसते ट्रेन बिन कशी कशी. सेव तर काय पैसे केला नाही आम्ही. एसी ट्रेनला घातला सगळं. सेव तर काय नाही केलं. संकेतने संकेतने फक्त सेव केला आणि पैसे बर्गरचा एक ह्या घेतला आणि पूर्ण मील त्याच्यात.
शॉपिंग केला. मेले माका नको होतो. मी मी नाश्ता करून इलेलं या पण लक्षात ठेव.
खाऊ गेलो. तुका दया येऊ होती की बायकोसाठी सगळं ठेवू पाहिजे, पण
तुका- बायकोसाठी काय? तू तुझं बर्गर मध्ये इलय काय? तूच दिलं बर्गर.
माझा थंड थंड होता ना, त्याच्यात आपण कॅपेचिनो घेतला आणि थंड कॅन्सल करून टाकला. फ्रेंच फ्राईज होते माझे होते ते एकट्याचे, ते आपणच खाल्ले.
तुका आवडत नाही ना तेलकट.
बर्गर पण अर्धो खाऊ गेलो. मग काय सांगायचं माणसानं?
होय तू बरवलं तू, माका नको होतो, पण तुझो मान ठेवूसाठी तू बाईट मारलाय.
स्वतः नाश्ता बिष्टा घराकडनं करून येतो भरपूर. आणि हय हय एका मीलमध्ये पण त्यांनी सगळा खाल्ला माझ्या वाटणीचा.
पकवल्यानंतर कसा वाटला तर सांगा.
खरा होता.
माका बर्गर नकोच होतो, तू दिलं कशा.
तू घेतलं दे दे करूक लागलो.
बघूया अजून किती 20 मिनिटं.
नाही, नको म्हणून सांगितलंय मग नको फिरत घेऊन नका नाही
घरात बसून काय करणार नुसतं घरात बसून इल्यापासून.
तुका पोरी बुक इलो काय कडे कोण दिसतात काय मुंबईत?
केलं
पाऊण तास.
पाऊण तास एसीसाठी वाट बघला ना. आता शेवटी फायनली ती गाडी येता आणि आपण जाऊ. आणि आज आपल्या काय घराकडे जेवण नसेल कारण अळूचा फतफता केलेला आणि अळूचा फतफता खाण्यात आमका काही इंटरेस्ट नाही आहे.
बरं, काय खाऊ?
आता काय ना बाहेर ना ह्या मागूया फ्राईड राईस टकाटक मधना.
चपाती असली.
चपाती अळू जरा पुढे.
तूच का लोकल इलेली असा AC slow हा, काय करणार, ऑप्शन नाही, कारण नाही तर दुसरी जी आहे ना ती येतली हा एक तासानंतर लेट फास्ट, मग तवसर आम्ही पोचू.
बस.
बसा आता.
तोंड बघून भीतीच वाटायला लागली.
मित्रांनो, अवतार झालो ना त्याच्याकडे तुम्ही लक्ष देऊ नको, कारण आपण मगासपासून भरपूर फिरता. अवतार बघा, हे जसं काय 5-6 तास चालतच होता तसं अवतार गेला.
फेशियल घालत इकडे होतं सगळं.
परत फेशियलचो खर्च वाढलो आता काहीतरी. हा गजरे कसले ते मोगऱ्याचे. आता मित्रांनो हे बघा 3 वाजत इले आणि आपण जस्ट आता पोचता विरार का. पूर्ण स्लो ट्रेन होती, प्रत्येक स्टेशन थांबत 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 येईल. आता बघूया घराकडे अळूचा फतफत हा, त्याच्यामुळे काहीतरी बाहेरनं मागूया घराकडे डायरेक्ट. आपण जायपर्यंत आता घराकडे पोचा. आता आपण तुमका दाखवतोय काय मागवतो आणि काय शॉपिंग केली आहे ह्याच व्हिडिओ तुमका नंतर आम्ही घराकडे खोलून दाखवतो, कारण घरच्यांका थारो होतो नाही आम्ही काय आणला होता बघूपर्यंत. तर चला ह्यांना घराकडे जाताना तुमका दाखवतोय. येऊन खंय इली बघा, 1 नंबरवर इली, कारण स्लो होती ना, आमका जरा डाऊट होतोच. पहिलो 8 नंबर होतो, 1 नंबरवर इली विरार, तांकां माहिती आसात. आता आमकां खंय जावचा लागतला. पण श्रावणी म्हणता आहे ना डायरेक्ट रिक्षा पकडून जाऊया, बघूया. बघा अकडे डोंगरावर बसलेली आपली जीवदानी आई, बघू शकता आईचं मंदिर. हॅलो. हाय ग, धमाक झाला. श्रावणी, आता 3 वाजले आहेत, एक राईस बस झालो आपल्या दोघांमध्ये. व्हेज फ्राईड राईस मागव.
एक राईस येत नाही.
घेऊन जाऊया. हे बघा, हे सगळे पार्किंग केलं या गाड्यांची आणि बाहेर आपल्या एक रिक्षा दिसतात, त्यांना विचारूया की आपल्या गुरुदत्त नगर का सोडतले की नाही. ते सोडतील, पण त्यांना नानानी पार्कमधनं घेऊन जाऊचा लागत. आणि ते थांबलेत, त्यांना विचारूया आपण. हा विरारमध्ये इलर बरा वाटता म्हणता, लय दमला. दादा, गुरुदत्त नगर नाही, शेअरिंग नको, डायरेक्ट जाऊया. किती घ्याल? रिक्षामध्ये बसला होता, आता आहे ना जाऊया डायरेक्ट घरी. काय करूया जेवणाचा?
लय स्वप्न रंगून इलेलंय. फ्राईड राईस काय ह्या काय वांग्याची भाजी ती भात खाऊ.
काय तो फ्राईड राईस कोणी अडवलेले?
गेलोय फ्राईड राईस चलत गेलोय, पण थंय होत नव्हतं. आता तुमका दाखवतो आम्ही काय काय आणला. हिरोईनाकडे झोपली आहे बघा. त्यामुळे दाखव काय काय आपण शॉपिंग केली ती.
हे आधी माझ्या दाखवतो, आधी माझं दाखव.
हा, आधी तुझा दाखव. मोस्ट जास्त शॉपिंग बघ, हे दोन पॅन्ट्स घेतले, जीन्स.
होतच की नाही?
<laughs> आता बघू जा.
परत पाठवणार.
मी जाईन तुझ्यासाठी म्हणून. थांबा, वाईड अँगल करतोय अजून.
आणि संकेतने स्वतः काही घेतलं.
ए या मम्मीने काय काय घेतलं ते दाखवते आहे, नंतर नाही बघायला मिळणार.
आणि कंडिशनर संपलेला.
कंडिशनर घेतलेला आहे. चला चला, नेक्स्ट नेक्स्ट.
उद्या आहे ना, उद्या दे मला.
तुला आता उद्या जाणार तेव्हा तू येत नाही काय नाही. पॅन्ट बघत होतो पण तुला झाली नाही तर काय करणार परत. ये हे गाऊन.
गाणं म्हण ना, बदन में सुइया सुइया, मला लय आवडतं गाणं.
हे बघा, हे दोन कलर.
मॅक्सी आणली आधी. मॅक्सी आली नाही.
मस्त. उद्या उद्या दाखवायचं.
मन बदन में सुइया सुइया.
आणि काय आहे हे टी शर्ट आमच्याकडे तर स्वरकडे आणि माझ्याकडे रेड कलरचं झालंय ना आता, म्हणून श्रावणीने रेड कलरचं घेतलं आहे.
200 रुपये मिळालं घेतलं मरण. 200 रुपये काय येतात?
म्हण ना मस्त.
मॉलला जाण्यापेक्षा होयच गेला असता तो बाहेर झाला.
आणि ही स्वतःला चप्पल.
सुइया सुइया सुइया.
हा, ही बघा, ही छत्री घेतलेली आहे एक. चप्पल आणल्या ना स्वतः, तीन चार चप्पला घालून चलान बिलान बघून ही पसंत केलेली आहेत फायनली.
फुकट घेतलेलं आहे का मग भाऊ भाऊ?
पहिल्या पहिल्या सारखी होत ना ती क्लिप. पहिले क्लिप.
संकेतने चॉईस केला मी असले क्लिप नको होते माका, पण म्हटलं संकेत सगळ्यात नाको नको कसा म्हणायचा म्हणून आता.
बटन आहे त्याला दिलेलं.
तुका शाळेत नेवसाठी.
बघूया. ती बघा, अशी छत्री आहे बाबू, याच्यात अजिबात भिजतच नाही.
तू शाळेत घेऊन जायची ती.
नेक्स्ट. त्याच्यात काय ते दाखव. आणि हे आम्ही प्यारो मामाला एक, नाही, हे शर्ट माझं आहे, ओपन करून दाखव. अनकट व्हिडिओ आहे ह्यो. हे बघा, ह्या प्यारो मामाक आम्ही टी शर्ट आणला कारण त्याका ह्या हव्या होता.
होता सांगलेलं संकेतला.
पण ही रेग्युलर क्वालिटी नाही हा, अजून चांगली क्वालिटी आहे, बघू शकतास तुम्ही. ही बघा.
काय नाही, काय नाही, बाकी एवढं.
इतना ही किया हमने शॉपिंग आज. फिर से जाना पड़ेगा लगता है मेरे को.
काय नको बस.
पॅन्टी घालून बघतात. आणि मित्रांनो, ह्यो व्हिडिओ तुमका कसं वाटलं? असंच केलेला हो का असं वेगळं असं ठरवून वगैरे काय केलेलं नव्हतं, जा होता तो दाखवला. तर तुमका हे व्हिडिओ कसं वाटलं नक्की सांगा आणि तुम्ही जर चॅनल नवीन असेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. भेटूया पुढच्या एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.